श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी समर्थ महाराजांवर सदैव निष्ठा ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वामी कृपा कायम असणारच आहे. चला मग प्रार्थना करूया आणि आजचे स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन ऐकूयात. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला गोड बातमी मिळू शकते. बाळा, तुझ्या जीवनात तुला खूप आनंद मिळणार आहे. आजचा हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार करणार आहे. बाळा, आजच्या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. जीवनात जे हवं आहे ते सर्व काही तुला मिळणार आहे. फक्त बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप कर. बाळा, तुझी प्रत्येक प्रार्थना मी पूर्ण करणार आहे. तुझ्या जीवनात येणारी प्रत्येक अडचण स्वामी सोडवणार. बाळा, कुठल्याही क्षणी तुझ्या जीवनामध्ये चमत्कार होऊ शकतो. तुला आनंदाची बातमी मिळू शकते. सहमत असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर. तुझी वेळ परिवर्तित होत आहे. खूप काही बदल जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे ते आता तुझ्या जीवनात येणार आहे. बाळा, चिंता करू नकोस, कारण तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझे आशीर्वाद तुझे जीवन सुखद अनुभव देणारे ठरणार आहेत. बाळा, तुझ्या जखमा भरून तुला ती शांती मी देऊ इच्छितो. तुला ते समाधान मी देऊ इच्छितो. बाळा, तुमच्या मार्गावर असलेल्या अद्भुत चमत्कारांना प्राप्त करण्यासाठी, आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. स्वामी आणि स्वामींच्या दैवी शक्तीवर तुमचा मनपूर्वक श्रद्धेने विश्वास आहे तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि या मंत्राचे निरंतर जप करत राहा, कारण या अद्भुत शक्ती अशी आहे, अद्वितीय शक्ती आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कित्येक क्लेशांना तुमच्या जीवनातून दूर करू शकणार आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुला आशीर्वादित करण्यासाठी, तुझ्या जीवनातून ते क्लेश संघर्ष दूर करण्यासाठी. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. तू जर या क्षणाला माझा हा दैवी संदेश ऐकत आहेस तर पुढील पाच मिनिटे ऐकत राहा, कारण तुझे कल्याण करणारे आशीर्वाद या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत देऊ इच्छितो.
जर तुझा दैवी संदेशावर, माझ्या वचनांवर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातले चांगले क्षण संपले नाहीत, तर इथून पुढे सुरू होत आहेत. माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या चमत्कारांवर विश्वास ठेव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला आणि पुढील क्षणाला हा संदेश परमश्रद्धेने ऐकत आहे, त्याच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातून जे काही चांगले नाही ते मी काढून टाकणार आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला चमकवणार आहे. देव नाही, मी सतत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुम्ही त्या कृतीकडे वळावे जे मी संकेत देत आहे. बाळा, तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घटित होताना तुम्ही अनुभव करणार आहात. येणारे चोवीस तास तुझ्यासाठी अद्भुत चमत्कारिक ठरणार आहेत. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू प्रयत्न करत नसलेल्या बाजूने माझे चमत्कार तुझ्यापर्यंत येताना तू अनुभव करतोस आणि ते का बरे होत आहे याचे अज्ञान तुला आहे, पण आज मी त्याचे ज्ञान तुला देऊ इच्छितो. ज्या क्षणाला तुझ्या मनात कोणाविषयी दयाभाव येतो, कोणाविषयी कोणाला तरी मदत करावी अशी एक नुसता विचार देखील निर्माण होतो, त्या क्षणाला देखील तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडून येतात. बाळा, कारण मी तुझ्या हृदयात निवास करतो. तुझे स्वच्छ हृदय आणि त्यात तू माझी मूर्ती बसवली आहे. तू किती माझा धावा करतोस, माझे चिंतन, नाम जप करतोस आणि माझी पूजा करतोस हे मी जाणतो. बाळा, ते सर्व काही तुझी केलेली सेवा मी मान्य करतो आणि माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पाठवतो. म्हणून त्या क्षणाला ही तुम्ही अडचणीत वाटत असता तेथून तुम्हाला मार्ग सापडू लागतात. ज्या क्षणाला तुम्ही कोणाबद्दल चांगले विचार करतात ते सुद्धा तुमच्या पुण्यात जमा व्हायला लागते. तुम्ही चांगले कर्म करावे याच दिशेने मी तुम्हाला पुढे करत आहे. जर तुम्ही चांगले कर्म करून पुढे जाऊ इच्छिता, तुम्ही माझे अनुभव आणि माझे चमत्कार घेऊ इच्छिता तर तुम्हाला त्या दिशेने वळावे लागेल. तुम्ही तयार आहात तर तुम्ही तुमच्या दिशेने ते चमत्कार अनुभव कराल.
मी तो आनंद पाठवत आहे, ते मनपूर्वक स्वीकार करा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, पुढील तीन मिनिटे तुमच्याकडे अद्भुत आणि चमत्कारिक असणार आहेत, कारण तुमच्याकडे एक आनंदाची बातमी येत आहे. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे चालणे सुरू ठेवा. तुमच्या मुलाबाळांकडून तुम्हाला ती आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुम्ही चिंता करू नका, कारण देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. तुमच्या मुलांची चिंता देव स्वतः करत आहे. बाळा, ते तुझेच मूल नसून ते माझे प्रिय बाळ आहे. त्याच्यावरही माझे सतत लक्ष आहे. तुम्हाला जी चिंता वाटते ते या क्षणाला तुमच्या स्वामी देवांच्या चरणावर सोपून निश्चिंत असावे, कारण मी त्या सर्व काही चिंता माझ्या आशीर्वादाने नष्ट करण्याचे सामर्थ्य ठेवतो. तुम्हाला माहीत आहे तुमचा देव समर्थ आहे, मग चिंता कशाला करता? बाळा, उगीचच चिंतेत राहणे सोडून द्या, त्याऐवजी चिंतन करणे सुरू करा. जेव्हा तुम्ही ईश्वराचे, भगवंताचे चिंतन करता तेव्हा तुम्ही आमच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. माझे अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने येऊन तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करत आहेत. तुला ज्या काही कमतरता आज भासत आहेत त्या पुढील काळात भासणार नाहीत, कारण दैवी योजना तुझ्यासाठी कार्यरत आहे. बाळा, आज जो कोणी माझा परम प्रिय बाळ या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत आहे त्यावर माझे आशीर्वाद एखाद्या वर्षावासारखे वरसणार आहेत आणि त्याला तो आनंद आणि त्या सुखाची, आरोग्याची प्राप्ती होणार आहे. पुढील चोवीस तासात तुमच्यासाठी आनंदमय ठरणार आहे. तुमच्या कुटुंबातून आनंद, तुमच्या कार्यातून आनंद, प्रगती आणि उत्साह याची तुम्हाला प्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, चिंता करणे व्यर्थ आहे. तू जर मला तुझ्या पिता आणि सर्वोच्च स्थानी मानत असशील तर मग चिंता कशाला करतोस? मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, एक पाऊल पुढे टाक, प्रयत्न करणे सुरू ठेव. प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत आहे. मग तुझ्या मुलाबाळांची चिंता करू नकोस. तुझ्या मार्गावर पुढे जाण्यासाठी त्यासाठी प्रार्थना करत आहेस ते सर्व काही प्रार्थना मी ऐकतो आणि तुझ्या प्रार्थनेचे उत्तरही तुला खूप काही आनंद मिळणार आहे. बाळा, चिंता, ते क्लेश आणि संघर्ष आज या रात्रीतून तुमच्या जीवनातून समाप्त होतील आणि तुमच्यासाठी खूप काही नवीन सुखद अनुभव येणार आहे तुमच्याजवळ.
एक नाते निर्माण होणार आहे, ज्या नात्यातून तुम्हाला ते प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि सर्व काही सुख प्राप्त होणार आहेत. ज्यांना काही आजपर्यंत त्या सुखात आनंद प्राप्त करायचा होता, त्या नात्यातून त्यांना तो गोडवा प्राप्त करायचा होता, त्यांना ते अनुभव येणार आहेत. त्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे. मी त्या केलेल्या प्रार्थनेला कधी विसरलेलो नाही. काही काळमध्ये गेला आहे की तुम्ही संघर्ष केले आहात, पण आता मात्र तुमची वेळ परिवर्तित केली जात आहे. देवाकडून तुम्ही आशीर्वादित केले जात आहात. तेव्हा आता सुखाचे क्षण अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा. कुठल्याही क्षणी तुम्ही ती आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. तुमच्याकडे ते सुख तुम्ही अनुभव करणार आहात. तुमच्या दुःखाला आनंदात परिवर्तन करून तुमच्याकडे दिले जात आहे. एक मोठा आशीर्वाद तुमचे आनंद वाढवणारा असेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जे काही कमतरता आहे ती पूर्णत्वास नेण्याची ताकद, क्षमता माझ्यात आहे. मी अशक्य ही शक्य करणारा देव आहे. मी तुझा स्वामी समर्थ आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, तुझे कल्याण होणार आहे. ज्यांनी कोणी स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकला आहे त्यांचे सर्वांचे कल्याण स्वामी करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.